नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुनने आता प्लॅन केलेला असतो की त्याला निवांत अशा ठिकाणी जायचं आहे तन्वीला घेऊन, जेणेकरून त्यांना खूप वेळ एकमेकांना देता येईल. आणि मग त्याच्या म्हणण्याप्रमाणे तन्वी आता त्याच्या मनातलं खरं सांगेल का अर्जुनला, हेच आपल्याला बघायचं आहे. त्याच्या अगोदर त्याने सायलीची सुद्धा परमिशन घेतली आहे, पण मग सायलीचं काही आता मन थाऱ्यावर राहिलेलं नाही आहे. जेव्हा अर्जुन नवीन कपडे घालून रेडी होत असतो तन्वीकडे जाण्यासाठी, तेव्हा सायली त्याला म्हणते की मी जे कपडे सांगेल ना तेच तुम्ही घालायचे, असं म्हणून ती पूर्णपणे बायकोचा अधिकार गाजवत अर्जुनला जे कपडे दिलेले आहे तेच घालायला लावते. आणि त्यानंतर अर्जुनसुद्धा विचारात पडतो की मिसेस सायलीला किती टेन्शन आले, मी अर्जुन तन्वीला भेटायला चाललो तर तो गालात गालात हसत असतो. तर पुढे आता अर्जुन आणि तन्वी अलिबागला जायला फायनली निघालेत आणि ते गाडीमध्ये बसल्यानंतर तन्वीने एक गजरा आणलेला असतो. त्या गजऱ्याच्या वासाने अर्जुनला खूप ॲलर्जी होते आणि खूप शिंका येत असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की तन्वी, तू लहानपणीची गोष्ट विसरून गेली का? आपल्या बालपणीच्या गोष्टी तुझ्या लक्षात नाही आहे? तन्वी म्हणत असते की अरे बापरे, आता मी परत माती खाल्ली वाटतं, आता काय करू? कारण तन्वीला काहीच आठवत नसतं. म्हणून आता प्रेक्षकांना पुढे आता अर्जुनला तन्वी कसं उत्तर देणार हे आपण पाहणारच आहोत. असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.